हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आजच्या आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालो आहे फिरायला. तर तुम्हाला पुढं कळणच आम्ही कुठं चाललो कुठं नाही. तुम्हाला म्हणत होता ना आम्ही कुठंतरी जाणार. आलो आता आम्ही गोराई बीचवरती. आणि बघा मी कपडे चेंज केले, बनियान आणि नाईट पॅन्ट घातली. आणि मम्मी आणि मामा इथे, निर्वाण. आम्ही सगळे फॅमिली आलो, म्हणजे छोटे मामाची फॅमिली आणि आम्ही, म्हणजे पूर्ण फॅमिली आलो आहे. आता आम्ही खूप मजा करणार. तुम्ही ब्लॉग न स्किप करता बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
बसून घाबरायचं नसते. घाबरलं कशाला? उतर उतरतो भाई, उतरतो. बसायचं पण हे झालंय, उतरायला पण. हो नाही, फास्ट चालवत आहेत. बघा या की भैया भगाने का नाही था.
चल जाऊन दे इकडे इकडं. हा लेफ्टला. हा
इससे भी फास्ट, ठीक है।
हम्म.
देखो भैया को किधर लड़ रहा है वो अकेला चला रहा है।
पिलू नहीं घाबरलं. वो भगाया नहीं ना आपने, भगाया इसके लिए डर गया वो.
वो देखो भैया
<laughs> पळत नाही.
माग थांबव, चल. बसते बसते का?
नाही बाई, मला भीती वाटते.
दोघं बसू ना. हे काय पडलं रे?
हा, हे रडला ना.
उतर ना. घाबरला
जा तिकडं.
जा मम्मीकडे जा.
निर्वाण घाबरला. या पप्पा पळवा.
पळत नाही.
हा मला पप्पांनी एकटाच घोडा. बघू आता किती लांबपर्यंत नेतात आणि किती नाही. आता मी जातो तिकडं, तिकडं मामा आणि मम्मी पप्पा तिकडं.
हे बघा पोरं. ओयो, अनु पडली. निर्वाण, अनु, दर्श, आरू सगळे भारी एन्जॉय करतायत. हे पण भारी एन्जॉय करतायत.
हे कितीला आहे रे राईट? टू व्हीलर याची?
ते बघा दर्शू मासोली, दर्श बघा दर्शू. फुल एन्जॉय मुलांचं चालू आहे आज. आणि ह्यांचं चालू आहे ह्याच्यात बसायचं.
और किधर से बोल रहे हैं? इसका है क्या?
हो, पैसा पैसा वसूल करायची कामं करतायत.
हा नाही,
दादा कसा करते <laughs> मासोली.
ते मोठ्या ह्याच्यात काढ. ते बघ तीन झाडांचं दिसतंय ना ऑप्शन, ते त्याच्यात काढ.
हाँ. <laughs> आपको कैसा लगता है अभी पानी में आके?
बहुत ठंडा ठंडा लग रहा है, कुल कुल लग रहा है.
अच्छा, और
और कुछ नहीं, मन फ्रेश हो गया है.
पानी कैसा है? मीठा है, खारा है, गोड़ा है?
खारा खारा है, खारा खारा, खट्टा मिठा खट्टा मिठा.
ये देखो भाई साहब, ये भी एंजॉय कर रहे, ये भी एंजॉय कर रहे और ये भी एंजॉय कर रहे पर्स लेके मेरा. अरे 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 अरे, भारी भारी. आई शपथ पिल दादा. हे बघा, हे आज पाणी पण नितळ आहे थोडं, नाहीतर खूप गढूळ असते पाणी, है ना? पाणी नितळ आहे आज थोडं, नाहीतर खूप गढूळ असते. बघा हे बघा, अयो अयो, नियान निर्वाण निर्वाण, पकड मला, पकड पकड पकड. मजा येते तुला? तुला मजा येते? हा, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. आकाच्या चॅनलला सांग सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाय.
पाणी खूप खारं आहे, तुम्हाला टेस्ट करायचं आहे का? हे घ्या, टेस्ट करा. कसं आहे, मस्त आहे ना? गोड गोड आहे ना? तुम्हाला गोड लागत आहे, आम्हाला खारट लागत.
पिलं पाणी? पाणी पिलं तू? तहान लागली?
एले एले पाणी.
ए निर्वाण, तुला सुसू आली का? निर्वाण, तुला सुसू आली का? सुसू निर्वाण, <laughs> सुसू सुसू आली का? सुसू करू नये ह्याच्यात, सुसू नाही करायची ह्याच्यामध्ये.
हे पाणी सकाळी घरी येत.
हेच पाणी येतं सकाळी आपल्याला. <laughs> तुला आली का सुसू? हा काय?
झाला आता आमचं फिरून, आता आम्ही चाललो, बघू कुठं नेतं आता पप्पा, कुठं न्यायचं पप्पा प्लॅन आहे.
बघू आता पुढे गेल्यावर सांगू.
सरप्राईज सरप्राईज.
सरप्राईज आहे, सरप्राईज. फोकस सुटी, the focus सुटी लोकेशन स्टुडिओ. इथं आहे ना ते पांडू हवालदार पिक्चर आहे ना, ते बघा ते गाणं आहे बुरुम बुरुम, ते त्या गाण्याची इथं शूटिंग झालेली आहे, ते तुम्हाला दाखवतो. आता बघू इथं एंट्री की नाही आहे, एंट्री आहे, चला तुम्हाला दाखवतो.
शूटिंग आहे चालू, बघा शूटिंग चालू आहे आतमध्ये.
आतमध्ये शूटिंग चालू आहे तर एंट्री नाही बहुतेक.
हे राजस्थानचं हे आहे, काढलं यांनी.
आता इथं शूटिंग होणार आहे. आता थोड्या वेळाने इथं शूटिंग होणार आहे, त्याच्यामुळे इथं एंट्री नाही आहे. बघू आता चाललो. आम्ही गेलो तर फोकस स्टुडिओवर, पण तिथं काय शूटिंग चालू होती, त्याच्यामुळे त्यांनी अलाव केलं नाही आतमध्ये जायला. तर आता आम्ही आता आलोय भजन करायला आलोय, भोजन करायला आलोय. हा ना भोजन ना मम्मी, भोजन नाश्ता करायला आलोय. आणि आता बघा किती वाजलेले आहेत, 5:40 झाले. आता करतो नाश्ता, थोडी भूक पण लागलेली आहे. काय खायचंय? घ्या खा. खाल्लं नाही, भूक नाही, जाऊ दे. काय खायचंय?
दादा दे ना.
मी वडापाव खाणार. वडापाव?
काही नाही करत ते.
वडापाव आहे.
दादा चिप्स दे ना.
घेतला आता वडापाव.
थांब, मी सांगते ज्यूस आल्या. थांब थांब, इथं थांब, यायला सांग.
मी आणि तू काय बसत नाही.
आपण 9 जण आहे.
दर्शू वडापाव दाखव, चल इथं.
अर्धा खाल्ला.
पोहोचलो आता आम्ही घरी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching this video.